सोलापूर वाहतूक पोलिसांची मोठी कारवाई, बेशिस्त वाहनधारकांवर दंडाचा बडगा. ऑक्टोबर तेरा सोलापूर शहरात वाहतूक शिस्त लावण्यासाठी आणि अपघातांना आळा घालण्यासाठी वाहतूक शाखेने आज बारा इमाम चौक येथे विशेष मोहीम राबवली. वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक सुरेश चाटे यांच्या नेतृत्वाखालील पथकाने ट्रिपल सीट प्रवास, हेल्मेट नसणे, मोबाईलवर बोलत वाहन चालवणे तसेच लहान मुलांकडून वाहन चालवून घेणे अशा गंभीर नियमांचे उल्लंघन करणाऱ्या अनेक वाहनधारकांवर कठोर दंडात्मक कारवाई केली. शहरातील बेशिस्तीमुळे वाढत्या अपघातांवर नियंत्रण मिळवण्यासाठी अशा मोहिमा यापुढेही नियमितपणे सुरू ठेवण्यात येतील, असे वाहतूक विभागाने स्पष्ट केले. नागरिकांनी स्वतःच्या आणि इतरांच्या सुरक्षिततेसाठी वाहतूक नियमांचे पालन करावे, असे आवाहन पोलिसांनी केले आहे. वाहतूक पोलिसांचा शिस्तीत वाहन चालवा, सुरक्षितपणे घरी पोचा हा संदेश या मोहिमेद्वारे पुन्हा एकदा अधोरेखित करण्यात आला.
नाही, बारा इमाम चौक आहे, सत्यम चौक आहे, साऊथ झोनमध्ये पण आहे. तर जे ट्रिपल सीट आहेत त्यांच्यावर आम्ही स्ट्रिक्ट ॲक्शन घेत आहे. मॉडिफाईड सायलेन्सर जे लावतात त्यांच्यावर कारवाई करत आहे. त्यानंतर ॲटो जे रजिस्ट्रेशन नाही आहेत, ज्यांचा एकाचा ॲटो आहे आणि दुसरा चालवत आहे, हे नाही चालणार, त्याच्यावरही आम्ही कारवाया करत आहे. स्पेशली आम्ही ट्रिपल सीटवाल्यावर कारवाई करण्यासाठी माननीय पोलीस आयुक्त साहेबांच्या मार्गदर्शनानं आदेशानुसार, एच पी ओ सरांच्या आदेशाने, ए सी पी सरांच्या आदेशाप्रमाणे आम्ही जास्तीत जास्त कारवाया करणार आहोत आणि एकदम मोठ्या प्रमाणावर हे प्रमाण राहील. सातत्याने बदलून चौक बदलून बदलून राहतील ते, वेळा पण बदलून करू आम्ही. नाही, सातत्याने राहील. आता हे याच्यावर परिणाम रिझल्ट दिसेल तुम्हाला, अशा स्वरूपात राहतील त्या. नागरिकांना हे आव्हान की ट्रिपल सीट जाऊ नये, जीविताला हानी होते. मॉडिफाईड सायलेन्सर सापडलं तर आम्ही सोडणार नाही आहे त्या गाड्या ज्या आहेत ते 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 मॉडिफाईड सायलेन्सर जे बसवून देतात त्या दुकानावर सुद्धा कारवाया करणार आहेत त्यांच्यावर पण, आणि कायदेशीर कारवाई करण्यात येतील, खटले दाखल करण्यात येतील. त्यासाठी त्यांनी सावध होणं गरजेचं आहे आणि हे बेशिस्त वर्तन बंद करणं गरजेचं आहे.
बेशिस्त वा- रिक्षा चालकांवर.
रिक्षा चालकांवर जे आहे ते रिक्षा ज्यांचा आहे त्यांचाच रजिस्ट्रेशन त्यांचंच आहे काय, तो जो चालक आहे तोच आहे काय. लहान मुलांच्या हाताला जे हातामध्ये ते वाहनं दिली तर त्याच्या पालकावर कारवाई करण्यात येईल. आम्ही तशा स्वरूपात बोलून घेतलेले आहेत ऑफिसला, त्या पालकांना पण वॉर्न केलेलं आहे आणि जर त्या पालकांना समजत नसेल तर मग त्यांच्यावर कायदेशीर कारवाया केलेल्या आहेत आणि हे सातत्याने चालू राहील. बंधन.